दादी, माझ्या मालकीत जायचं ना, अजिबात जायचं नाही. चल मी
धनकर धनकरकडे वाटतंय तो.
माझ्या मालकीत जायचं काही विषय नाही.
थांबा बरं का, तो कोणाकडे बघायला लागेल.
माझा सातबारा आहे, मग तुम्ही येऊन ताबा टाकणार का माझ्या गोष्टीत?
आलाय.
अजिबात तुम्ही जायचं नाही माझ्या मालकीत.
अं, कोर्टात जायचं म्हणून क- कर्मचारी आहेत आपले ओतूरचे.
का तुझा सातबारा आहे का? मग कशाला निघाला तू? तुमचा कुठं?
भेके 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 कॉन्स्टेबल,
मग कशाला निघाले तुम्ही? जा जा म्हणता म्हणजे जा म्हणायचा संबंध काय तुमचा?
इकडून म्हणतात म्हणून
भेके भेके कॉन्स्टेबल आहे.
इकडून म्हणजे काय संबंध? मग त्यांचे ते सांगतील त्यांच्या मालकीत तिकडं त्या बांधाच्या वरती कुठं लावायचे तो लाव, ते तिकडे तुला कुठं लावायचंय पुढं लाव, माझ्या मालकीत लावायचं नाही.
हा, ते नंबर पाठवतो मी तुम्हाला, थांबा.
कळलं? आम्हाला मान्य होईल ना होईल ते आम्हाला म्हणतात ना कोर्टात ये, आम्ही कोर्टात जाऊ किंवा त्यांना कोर्टात देतो, तो पुढचा विषय आला. ती धरणाची जागा आहे, माहिती आहे तुम्हाला? आहे का त्यांना नोटीस?
आम्ही आम्ही कुठे आम्ही
अहो मला काय तुम्हाला माहिती नाही, मग माहिती घेऊन या ना तुम्ही थोडीशी.
आम्ही कामगार आहे.
अहो कामगार माहिती तुम्हाला कुठं काम करायचं काय करायचंय? इरिगेशनला पण नोटीस नाहीये, माहिती आहे तुम्हाला?
साहेब, ते इरिगेशन वाल्यांचा आणि त्यांचा विषय, आमचा काय विषय? तुम्ही काय चिडचिड करताय?
अहो तो विषय जरी असला ना साहेब,
तुमची मालकी कुठपर्यंत आहे?
आम्ही कामगार आहे, चिडचिड करायची आमच्या
माझे मी सांगितलं त्यांना, त्यांना दाखवली माझी मालकी कुठं नाही, त्या पोराला
आहे का भाऊ, तुमची मालकी कुठपर्यंत आहे? कोणाला दाखवली?
तुमची मालकीचं
पण दाखवलं.
पोराला नाही, भूमी अभिलेखवाल्याला दाखवली का?
हो दाखवली ना.
भूमी अभिलेख स्वतःने सांगितलंय का तिथं ते कोणाची तुमची जिथं मालकी,
अहो त्यांना माहित, मी तुम्हाला पुरावा दाखवू का? त्यांची या
हे कोण पण बोलणार आहे?
तुमच्या तुमच्या जागे तुमच्या जागेची
दुसरी मोजणीची नोटीस बदलतय.
हे कोण बोलणार आहे?
मोजणी केली तुम्ही?
हा माहिती आहे ना, ही आधीच्या मोजणीत आणि ह्या मोजणीत पाच फुटाचा फरक पड.
तुमच्या जागेची भाऊ तुम्ही तुमच्या जागेची मोजणी केली का?
अहो माहिती आहे, मोजणी केलेली आहे,
हा, मग तुमचा पॉईंट दाखवा बरं.
दाखवा माहिती. हे बघ इथे एक चिर आहे तुम्हाला आधी त्या, अरे ऐकून घ्या ना, त्या निळंबीच्या त्या साईडला तिथे एक चिर आहे.
हा दुसरा भाऊ, तुमच्या जागेची मोजणीचा पॉईंट दाखवा. मग तिकडच जाणार आहेत ना ते, बरोबर त्याच लाईनला येते ना.
अहो लाईन मग मी त्या खांबळ्यावरच उभा होतो, लाईन मला समजत नाही का?
बरं ते दोन पाच फुटाचा इकडं तिकडं होईल.
आज अजिबात नाही, दोन फुटाचा नाही, इंचाचा सुद्धा होणार नाही.
मग तुम मग तुमच्या मोजणीचा पुरावा दाखवा, ते ठोकायला लावा.
कोण? अजिबात नाही, मी तर आता सध्या ठोकून देणार.
ते आज सरकारी माणसं पण आहेत, सरकारी माणसांनी मोजणीचा पॉईंट दाखवलाय.
कोण? अहो ऐकून घेता का?
तुमचा सरकारी माणूस घेऊन या आणि ठोकायला लावा.